गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. तर आजपासून सुरुवात करतो मी डेली ब्लॉग. तर तुम्ही दररोज आता माझे ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला, तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहत राहा आणि दररोज माझे ब्लॉग बघा. आता कसा खूप दिवस झाले म्हणजे डेली ब्लॉग मी चालू केले त्याला मधील, पण काही कारणामुळे ते बंद करायला लागलेले. तर आजपासून मी वापस सुरुवात करत आहे डेली ब्लॉगसाठी. तर तुम्हाला माझ्या आता दररोजचे ब्लॉग बघायला भेटतील. तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका जाऊ. तर दररोज आता माझे डेली ब्लॉग बघा. जस्ट उठलो ना, आता आंघोळ बिंघोळ केली आणि चाललो आता चहा पिवायला. तर थोडा चहा पिऊन घेतो आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. तर आता घेतलाय चहा, न घेतो तर थोडा पिऊन मग निघतो. तर आता घेतलाय चहा पिऊन आणि चाललो आता नाश्ता झाला. मम्मी सांगले नाश्ता नाही आता जातो नाश्ता घेऊन येतो. आता काढतो गाडीनं मग जातो आणायला. आता आलोय पेट्रोल पंपावर, पेट्रोलच नव्हतं गाडीन, तर आता पेट्रोल टाकून घेतोय, मग निघेल पुढे. आता चांगला समोसा घेतोय, मग निघतो पुढे. मम्मीने ड्रायफ्रुट्स पण सांगितले, ते पण घ्यायचे आहेत. आता घेतलाय नाश्ता आणि आता निघतो ड्रायफ्रूट आणायला. आमची तर सदाकाल नुसती ट्रॅफिकच लागलेली असते, कधी पण बघा. आता आलो आलतेलो बस सामान घेऊन, तर बघते तर घराला आला. काय आता बोलावा. मम्मी गेले शेजारी चावी बिवी घेऊन आल्याची. आता थोडा वेळ थांबायला लागेल. आता मम्मी येईल तेव्हा दरवाजा खोलेल, आतमध्ये जावं लागेल, तिथपर्यंत बाहेरच थांबायला लागेल. आता केलाय नाश्ता आणि आता जातो रूमवर. म्हणजे आता आमचं घर मोडून तिथे नवीन घर बांधायचं आहे, हा घर मोडून. तर मग मी गेले रूम साफ करायला, तर आता तिथेच जातो आणि दाखवतो कुठले आमची रूम आहे आणि काय चालू आहे तिथेशी. थोडी साफसफाई पण करायला पाहिजे, तर निघतो तिथेच. तर आता पोचलोय रूमवर. तर हा रूम आहेत, त्यामुळे आम्ही ही तीन रूम घेतले आहेत, तीन का दोन घेतले आहेत. आणि इथे साफसफाई पण चालू आहे. तर इथेच मम्मी साफसफाई करत आहे, कारण की आता इथेच आम्हाला सामान मेन शिफ्ट करायचं आहे या रूममध्ये, कारण की आमचं मेन घर आहे ना तो तोडून तिथे नवीन घर बांधायचं आहे, त्यामुळे. तर आता इथे साफसफाई चालू आहे. आज साफसफाई करू आणि थोड्या दिवसानंच या करू, इथे सामान वाहायला सुरुवात करू. मग इथेच राहू आम्ही काही एक वर्ष वर्ष नाही म्हणजे एखाद वर्ष राहू, नाहीतर महिने पण राहू शकतो. बघू आता जसं घर बनेल तसे. आता सध्या तर साफसफाई चालू आहे, आता करतो थोडी साफसफाई.
इथं आलतेला भाई भेटला, गेम खेळता आणि किती गेम खेळता सर.
नॉक होता खेळता नाही याला.
<laughs>
काही नाही रे, नॉक आता नॉक दिसते.
ए अरे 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 शिवा देतो, शिवा देतो, जाऊ दे जाऊ दे, चल जाऊ दे, राहू दे, चल तेवढा सण करू.
सॉरी, चुकी झाली.
इथं बीप टाकूच्या. तर आता मित्राच्या बरोबर एक दोन गेम खेळलो ना, आता चाललो घरी. जाताना थोडा आराम करतो मस्त आहे की, मग निघतो पुढे. दगडूशेठ हलवायला जावाचा विचार आहे, बघूया जा गेलो तर जाऊ, नाहीतर नाही. तर आता केले तयारी मस्तपैकी दगडूशेठ हलवायला. आता निघू थोड्या वेळात. तर पहिले जाऊ मामाच्याकडे, मामाच्याकडे जाऊन तिथशी गाडी घेऊन मग निघू. पहिले काय म्हणजे बघू कोण कोण आहे सोबत, मग समजेल कोण आहे का नाही, मग तिथे जाऊन बघू. आणि मम्मीने शिरा बनवलेला आहे ताईसाठी, तर आता ताईच्याकडे पण पहिले जाऊ, म्हणजे सगळ्यात पहिले ताईकडे जाऊ, मग तिला शिरा देऊ तो, मग तिथून आपण निघू कलंबुलीला. मग कलंबुलीला जाऊ, तिथून मग बघू कसा काय आहे त्या. तर चला ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर आता काढतो गाडी ना मग निघतो जावायला. तर आता आलो ताईच्याकडे, तर ताईला देतो पटकन ना निघतो मी पण. घे मम्मीने सांगले गरम आहे, लगेच खायला सांगले, चल मग. तर आता पोचलो मामाच्याकडे, आता चाललोय घरी. जातो ना हेल्मेट हेल्मेट ठेवतो, तर मग बघतो पुढचा काय सीन आहे तो. तर आलतेलो आता मामाच्याकडे. तर गणपती आहे दहा दिवसाचा, इथं पाया पडून घेतला. कौशी आलोय इथं बसून कंटाळलो. गाडीचा कशी सीन झाले, दादाची गाडी घ्यायची तर दादा दुसरा आला नाही, दादा येईल तर त्याची गाडी घेऊन आम्ही निघू. तर आले थांबलो, आता बघता कधीपर्यंत कधीपर्यंत येतो. आला लवकर तर लवकर निघू, जर लेट आला तर मग बघू आता पुढचा पुढं कसं काय येत्या. तर आता भेटले गाडी, तर आता बसलो सगळी, निघू आता थोड्या वेळान मस्तपैकी. तर दाखवतो कसं काय तुम्हाला त्या. तर आता आम्ही इथं मस्त की टाकी फुल केलेली आहे ना, आता चाललो ना अयोध्याला एकदम भारी.
हा,
बाईला खंडाळ्याला जावायचं आहे दुसर
का तू खालच्या रोडला
सावला मार्गे जायचे,
सावळा मार्गे,
घाटान ट्राफिक शंभर टक्के असतोच रे.
आपल्या मार्गे नाही.
सिद्ध्या बँकच्या सिद्ध्या बँकच्या सावळा मार्गे बोलतो जावायचं आहे.
ये तू ये, अक्षरधाम लेट केला.
तुम्हाला तर रस्त्याने दिसते आमची मस्तीच बघायला भेटल, मस्तीच मस्ती.
चला आम्ही पण ब्लॉग चालू करतो.
आता निघू थोड्या मस्त की डिझेल टाकलेलं आहे. पोरा बोलता डिझेलची गाडी पेट्रोल पाहिजे, कसा जमाचा. तर आता पोहोचलो आम्ही हायवेला मस्तपैकी.
उद्या घे आता ना, दे इकडे चल.
तर आता पोहोचू थोड्या वेळा, म्हणजे टाइम लागेल अजून हायवेला जाऊ, टोलचे पैसे विषय काढता नाही ते भाई लोक. <laughs> आता बघूया किती टाइम लागतोय, तसा अडीच तासचा रस्ता तर दाखवतोय, बघू आता.
भाई दिसत पण नाही.
जास्ती
आता पोचलो टोल नाक्यावर, टोल भरताव ना निघताव पुढे.
काय चाललंय नक्की?
होळे होळे काय भावा, बरोबर ना?
मी फोन केला
बरोबर. चला तुम्हाला आज दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन देतो.
हा केला ना फोन मग माझ्या
तर आज आम्ही दगडूशेठ हलवाईचा चाललो नितेशी.
माझा पण दोन तीन वर्षाचा ब्लॉग असेल दगडूशेठचा.
तर आता मस्त की जाऊन बघूया कसं आहे गणपती. आता थांबलो थोडा खावाला मॅगडी जवळ, तर खाऊन घेतो मस्त पैकी, मग निघता पुढे. तर आता निघलो खाऊन पिऊन मस्त की आता जातो गाडी बसताव ना लगेच निघताव. मॅगडीला खावाला नाही ये भाईंना तर काही काय बोलूच शकत नाही मी. पहिले फोटो शूट केला ना, आता खावाला घ्यायला आलं. काय बोलावे भाईंना हो? अशी अशी एवढी डेंजर माणसं आहेत ना, त्यांना बोललो का पहिले जर खाऊन घेतला असतं ना मग फोटोशूट केला असतं का वेगळा आला असतं का बरं? काय भाई ऐकतच नाही ना भाई. लेट भाई, लेट कनेक्शन बोलला तर लेट. आता त्या केला फोटो बिटो शूट नाही घेतलाय पार्सल, आता खातीन गाडीनं आता जातो आम्ही. तर आता ट्रॅफिक मध्ये फसलोय.
गाईस खंडाळ्यामध्ये लय खूप ट्रॅफिक आहे गाईस, आम्ही फसलेलो आहेत अक्षरशः कंटाळा आलेला आहे आमचे ड्रायव्हरांना, मित्रांना. तुम्ही बघू शकता किती लाईन लागलेली आहे.
पण पण आमचा ड्रायव्हर हा खूप चांगला आहे, कारण की आमच्यासाठी खूप काबाड कष्ट करतोय.
हा
फक्त एवढंच आहे अशी आमची अं,
आता काहीतरी माझा डोका आउट गेली परत.
अरे बोलायच्या
घामाघुमी आमची निगडी झालेली
आला ना, आला
बोलायच्या आधी हसवलं याने,
आहे.
सांगे काय
बोलायच्या आधी हसवलं.
खूपच हसवलेला आहे आम्हाला, अक्षरशः डोळे भरून आलेले आहेत.
हा. बरोबर बरोबर. तो काही पण म्हणतो हसवण्यासाठी आम्हाला, आणि आमची साथ परमया हा अशीच साथ आम्हाला हमेशा लागू रहो.
हा फरमाईश पूर्ण करतो आणि साथ देतो आम्हाला. हीच अपेक्षा आहे तुझ्याकडून, विश्वचरणी आणि तुझ्याकडून.
हा
ए बाबा, ए डोलं भरून येतील माझं, डोलं भरून येतील.
हा, आणि असा नेहमी असा असा ड्रायव्हर
असा ड्रायव्हर आम्हाला भेटू असा आमचा.
असा ड्रायव्हर बनून बनून बसचा ड्रायव्हर बस एक दिवशी एक दिवशी ट्रकचा ड्रायव्हर
हा
हा झालं चालू झालं झालं काही.
बन. विश्वचरणी बोलते.
तर गाईज खूप म्हणजे ट्रॅफिक आहे बघा तुम्ही, चक्का जाम आहे म्हणजे फुल नुसतं लाल लाल दिसतंय <laughs> डोले.
जामच आहे, चक्का जाम आहे. टायर आम्ही डोक्यावर घेऊन जायची बारी आलेली आहे आम्हाला.
का आमचा विचार चालले अं, गाडीला
मांजा लावून खेचावे.
आई जाऊ.
टायर आणले.
गाडीच्या इंजिनला विमानाचा इंजिन लावावा ना उडवून गाडी न्यावा.
आईला सायंटिस्ट आलेला आहे लावा काय करत.
बाबा बाबा पंखा लावायला लागतील, उरून कसे जाईल निसता इंजिनवर.
आणि सिद्ध्या, तुम्ही काय बोलू शकता प्रथमेश भगत बद्दल?
नाही बोलू तेवढा विषय गंभीर आहे त्याचा
कमी आहे.
आईच्या गावात
आणि कमी आहेत शब्द नाही बोलायला आता.
आता आमची एवढी आशा आहे का यांनी पुढे चालून ट्रकचा ड्रायव्हर बनावा.
रडलो मी रडलो.
हा
आईच्या गावात
नंतर
नंतर कसला विमानाचा
बोलायला शब्द नाही ठेवले पतू भाई यांनी. तुम्ही अक्षरशः बघू शकता
आमचं आता याच्यासाठी एक गाणी आम्ही बघा फरमाईश करत आहोत.
फरमाईश करत आहे.
इंदोरचे भाषे
कुठला गाणी आहे?
इंदोरचे बादशाह आहेत आमचे पतू भगत.
यांनी म्यूट करत आहे तो कॅट वाटत असं वाटतं आम्हाला आता. त्यांची गाडी ऐकण्याची फरमाईश नाही आहे.
तर गाई तुम्ही आता आता बघूया पुढं काय होतंय.
गाणी सध्या बोलतो बंद राहून दे, ट्रॅफिक आहे म्हणून.
चला
नाही आता ट्रॅफिक मधून निघू आपण थोड्या वेळात.
थोड्या वेळा वाटत तर नाही, कारण की किती लाल दिसतंय तुम्हाला दिसत नाही काहीच, पण खूप लाल आहे, म्हणजे
अरे नाही, जो टायमिंग बरोबर ॲक्युरेट दाखवतो.
खूप लाल आहे.
खूप लाल आहे बघा.
लाले लाले
तर गाईज आता आम्ही निघलेलो ट्रॅफिक मधून, खूप ट्रॅफिक होती, तर आता निघलो.
तर आमचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे गाईज, माप चेंज झालेला आहे. एकविरेला चाललेलो आहेत आम्ही.
दगडूशेठ नको बोलतो का बोलतो कारल्याला चला बोलत.
डायरेक्ट एकविरेला कारल्याला चला चला बघूया पुढं.
काय काय पुरं बघूया.
काय पुढं बघूया.
तिथला दर्शन घेत आहेत.
आमच्या इथं अजून भोगतं नाही आम्हाला बघायला भेटत.
आता हा बघू शकतो मी पाच नंबरचा बघ, सॉरी
पाच नंबरचा पाच नंबरचा बोलतो भातांचा काय भातांचा बघता, अरे भातांचा बोगदा बोलतो पाच नंबरचा.
भाताचा बोगदा. भाताला भाताला अजून भाताला काही ना काही
काय बोला काय बोलतो पाच नंबरचा भातांचा बोगदा बोलतो.
आपण इथं पोस्ट पण केला स्टारबक्स इथं ते पोटलो.
तर आता आलो खूप लॉंग ट्रिप करून कंटाळलेलो होतो. आता दुसऱ्या मॅगडीला आलो. बाई काही थांबाचं नाव नाही येत काय रे आणि काय आता दुसरा मॅटिक करता हो, इथं खाता पिता निघता वापस.
आता आता आपण आलो पुण्याच्या मॅगीला. सो आपण जातोय आता पुण्याच्या मॅगडीला आपण चाललोय आता.
काय बाबा हा
पण आम्ही काय नाही आलो, खास करून मुत्ता हाटी आलो. मुत्ता हाटी
सडक इथून. आता घुसता थोडा, बघता काय करायचं आहे त्या, मग पुढचा पुढं.
तर आता पोहोचलो ना आम्ही पुण्यामध्ये, एंटर झालो ना बस. आता थोड्या वेळाला पोहोचू दगडूशेठ हलवाईला, म्हणजे टाइम आहे अजून, पण पोहोचू थोड्या वेळात.
जायचं.
तर गाईज आता आम्ही पोहोचलो पुण्यामध्ये.
आपण नाही मी तुला पाठवलं तिकडे इंस्टाग्राम.
आता इथे मूर्त्या चालू झालेल्या आहेत. आता तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो कशा त्या मूर्त्या आहेत. प्रत्येक मंडपामध्ये फिरू, म्हणजे काय असेल त्या ठिकाणी फिरू आणि तुम्हाला दाखवू.
हा, सगळं बारीक मोठं पाणी पाण्याचं बाटली घेऊन जा,
तर बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे इथे आणि त्याच्यावरती देवी आहे, कुठली तरी सरस्वती देवी आहे. ऐक तर परते मी. तर गाईज आम्हाला कशी पार्किंग नव्हती भेटत, आता फायनली भेटले. तर आता निघतो आम्ही. आता बघतो कुठल्या एकशे रस्ता आहे दगडूशेठ हलवायला जावाला. तर आता चाललो, खूप पब्लिक आहे, म्हणजे बोलू शकत नाही, लय पब्लिक आहे, लय म्हणजे लय अतिच पब्लिक आहे. बघू शकता किती पब्लिक आहे म्हणजे, आणि गर्दी तर लय म्हणजे लय. आता बघूया कसा काय सीन आहे त्या. तर भावांनो किती खूप गर्दी आहे आणि गाड्या तुम्ही बघशील ना कुठं कुठं लावल्या, तिकडे इकडे खाली गाड्या लावल्या, म्हणजे पाण्याच्या एरियामध्ये गाड्या लावल्या. भाई काय बोलावं, लय डेंजर म्हणजे सीन आहे इथला. आणि गर्दी म्हणजे अफाट, गाडी लावायला जागा नव्हती आम्हाला भेटे, एवढी म्हणजे गर्दी आहे. विचार करा तुम्ही, म्हणजे खूप गर्दी.
आमची थंडीमध्ये आऊत झालेली आहे अशा प्रकारे. क्राऊड पण फुल आहे आता. थेंबे थेंबे पाऊस पण यायला लागले यार, वाट लागेल आमची आता पूर्णपणे. ती, अं, पाऊस नाही नाही ती लाईन नाही, गर्दी आहे ती गाड्या.
लाईन लागली काय?
तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे गर्दी. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत प्रवेशद्वाराजवळ. थोड्याला एंटर हो, म्हणजे जास्त काय लांब नाही, आता पोहोचूच. पहिला हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर चुकी झाली तरी, तर हा आहे, तुम्ही बघू शकता हा रंग गणपती आहे, म्हणजे भारतातला पहिला हा गणपती तुम्ही बघू शकता. बघू शकता तुम्ही बारकाबरा महात्मा गांधी आले. तर खूप जमले होतं, आता घेतले कॉफी, आता सगळी इथं पितान.
पाण्याची बॉटल घेतली,
बाय बाई बोलत नको म्हणा बोलत,
म्हणजे फक्त पाण्याची बॉटल
पाण्याची बॉटल पण घेतले इथं. आता घेतो जरा पिऊन मस्तपैकी, मग निघतो पुढे. दगडूशेठ हलवाईचा गणपती बघायला नाही गेलो कारण की खूप गर्दी होती म्हणून. तर बघू शकता तुम्ही, गणपती वाटे साईडला आहे.
मस्त वाटतं ना, भारी केलं बघ
हम्म एकदम मस्त बघ किल्ला बनवला बघ त्यावेळी,
रायगडचा राजवाडा,
रायगडचा राजवाडा का. तर तुम्ही बघू शकता, तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी मूर्ती आहे. बारीक आहे पण खूप भारी आहे दिसायला. आणि तशी रायगडचा राजवाडा बनवलेला आहे,
किल्ले राजगड.
किल्ला राजगड.
हे बघ समोर बघ.
तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा किल्ले राजगड आहे हे. किती सुंदर म्हणजे मस्त असा बनवलेला आहे. त्याचं ठेडी एकदम. आणि किल्ले राजगडवर तुम्ही बघू शकता म्हणजे त्यावेळी सांगलेला पण आहे का कसा काय कुठेशी काय आहे, म्हणजे या पण लावलेलं आहे त्यावेळी नोटीस. आणि तशी शेवटला जाता आता गणपतीची एकदा आपल्याला या मिळते.
नाव
गाईज आम्ही दगडूशेठ हलवाईचा गणपती बघला, पण मोबाईलला मेन चार्जिंग संपली, त्यामुळे स्विच ऑफ झाला, तर मला काढायला नाही भेटला.
अरे लय कडक आहे रे, पण ती तिथं पण बहुतेक पब्लिक आहे बहुतेक,
तर आता राहून दे, नेक्स्ट टाइम कधी आलो येलो तर तुम्हाला दाखवीन मी कसा काय येतो.
म्हणून तो विषय झाला.
आणि खूप क्राऊड म्हणजे खूप, आम्ही कंटाळलो अक्षरशः, एवढी क्राऊड होती ना, काय बोलू तुम्हाला, लय गर्दी, एवढी धक्काबुक्की होत होती.
ओबीसी मधील फक्त ट्रॅफिक आहे, बाकी पुढं काय नाही. परत नाही येणार आम्ही.
जर तुम्ही येत असेल तर काय करा, खास करून
पुढं आहे आपल्याला.
सरळ आहे ना, कुठून आहे?
शनिवारी म्हणजे येऊच नका. वाटलं तर वेगळे वारला या, पण शनिवारी अजिबात येऊ नका, खूप क्राऊड असते. कारण की संडे बोलल्यावर सगळ्यांना सुट्टी असते त्याच्यामुळे.
लेफ्ट बोल ए पतू हा रस्त्याचा कुठे आहे
तर तुम्ही
तो तो समोर वरती वरली
यो?
<laughs> व्हीआयपी कार्ड आमच्याकडे बाईच्याकडचे आम्ही घेतलेला स्पेशली आपला कुठला महानगरपालिकेचा कार्ड आम्हाला व्हीआयपी एंट्री भेटवते.
वाटतं तो बघ.
<laughs> काही ना तर काहीच भेटा, असं मस्त बोलतोय पण म्हणजे सांगतो, कारण की शनिवारी म्हणजे येऊच नका, मेन खूप गर्दी, आम्हाला खूप टाइम झाला, म्हणजे बोलू नाही शकत, लय टाइम झाला आम्हाला. तर पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करतो, मी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा नंतर. तर तुम्ही विचार करा शिव तर आता बरं माझा मोबाईल चाललाय कसं काय म्हणजे ब्लॉग. तर आता मेन मेन चार्जिंगला लावला आहे, <laughs> त्याच्यामुळे हल्ली चालू आहे, बघू शकता. म्हणजे चार्जिंगला मेन लावले, त्याच्यामुळे आता ब्लॉग करायला भेटते. थोडाफार चार्जिंग झाले मोबाईलला, गाडीमध्ये जावं. आता बघता दुसरा एक गणपती विभागाचा विचार चालू आहे, आता तिथेशी जाऊ.
ती मगाशी पब्लिक जात होती तीच वाटतं बा तू. मगाशी इकडे पब्लिक चाललेली बघ, आपण इकडे गेलतो म्हणजे तिकडे
राजाराम नावाचे म्हणजे मंडळ आहे, तिथेशी बघ जाऊ चाललो तिथे.
आपण सरळ टाकून आता पब्लिक सरळ आहे ना.
म्हणजे बघू, जर तिथे क्राऊड कमी असली तर जाऊ, नाही तर कॅन्सल करू आम्ही.
स्टोरी बघ,
नक्की फिक्स नाही आमचा, आता बघूया कसा काय होतोय तो सीन.
केवढी रातचे बघले.
ते किती लांब आहे पण यो?
खूप म्हणजे खूप गर्दी होती त्याच्यामुळे.
एक पॉईंट एक किलोमीटर
आता बघूया कसा काय सीन आहे तिथे गेल्यानंतर बघतो.
आणि मग इथं कुठे गाडी लावून गेलो का?
जर गर्दी नसेल तर आम्ही शंभर टक्के जाऊ तिथे, जर असेल तर मग नाही.
नाही चालत ना, हवा टाईट आहे. पुढं नाही गर्दी आहे बघ, पुढं नॉर्मल आहे एकदम.
आणि मेन तिथला म्हणजे बघायला व्ह्यू एक नंबर आहे.
इथं गर्दी आहे फक्त, बाकी काय नाही.
आम्ही आता मित्राची इन्स्टा स्टोरी पण बघवतो, आता बघूया कसा काय सीन आहे.
एवढे पॅसेज मध्ये हॉल चल बघ.
म्हणजे आम्ही ब- बघू आता पुढे जाऊन कसं काय येते. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता चाललो राजाराम ते मंडळ आहे त्यांच्या इथे. तिथे म्हणजे एकदम सुंदर असं बनवलेलं आहे. तर आता तिथे जातो ना, बघतो मस्त आहे की. आणि म्हणजे आता तर गर्दी कमी आली, कारण की खूप टाइम झालाय त्यामुळे.
आता आम्हाला झोप आले, आम्हाला झोपू दे गाईस, गुड नाईट.
याला तर काही ना काही येतच असतं मधीन. गाडी चालवताना गाडी बोलतो उलटी आली मला बोलतो पहिले, नंतर बोलतो नाही बोलतं गेली बोलतं. म्हणजे काही ना काही आता आहेच उलटाच उलटा. तर काय बोलू आता, बघूया मजा.
चला भेटता घोडा जायचे आता.
तर आता म्हणजे इथेशी आलोय, थोडा टाइम आहे, पण आता इथे एक गणपती दिसलाय तर तो दाखवतो तुम्हाला. तर आता म्हणजे तुम्हाला दाखवला एक गणपती.
डायरेक्ट चंदन
मला तर माझे जरा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा ते फोकस व्हायला त्याला टाइम लागतो, त्याच्यामुळे दाखवायला नाही भेटला प्रॉपर. पण दाखवू कधी घेतला मोबाईल बिबाईल तर म्हणजे होईल क्वालिटी चांगली. पण सध्या टाइम आहे त्याला अजून खूप.
आता तुम्हाला आम्ही मिनी अमृतसर पहिले नवीन बैल घ्यायचे.
<laughs>
आता आमच्या समोर सुंदर अशी मूर्ती आहे, श्री गजानन प्रसन्न असं काहीतरी लिहिलंय. समोरची बघ,
आणि तुम्ही बघू शकता म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
जवळ जाऊन दाखवतो बघा.
तर सध्या फोकस नाही होत, तुम्हाला तिथे जवळ गेल्यानंतर दाखवतो कशी आहे मूर्ती आहे ती आणि किती सुंदर असं सेटअप केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो इथे गेल्यानंतर.
फोकस आमचा लवकरच होणार, पण आम्हाला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा तेव्हा आमचा फोकस होणार. काय मुलं तुम्ही तुम्ही सबस्क्राईब लाईक केला आम्हाला नवीन मोबाईल भेटणार, नवीन मोबाईल भेटणार आम्ही अजून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब आणि शेअर आणि लाईक करा.
तर शंभर टक्के तर तुम्ही करशील सबस्क्रायबर आपले झाले वेळेत तर आपण घेऊ मोबाईल नवीन. तर सध्या तर आता पोहोचलो ना आपण. तर श्री गजाननाथ मंडल असं लिहिलेलं आहे याच्यावर. खूप सुंदर अशी वेळ आहे इथेशी, म्हणजे खूप सुंदर असा या बनवलेला आहे मखर. आणि तिथे मूर्ती बघू शकता तुम्ही. तर चला थोडा जवळ जाऊन बघूया आपण किती सुंदर असं आहे आहे. अरे बाबा, पुणेकर म्हणजे बोलल्यावर खूप डेंजर असं वाटतो कधी कधी, कारण की म्हणजे <laughs> मी आज थोडा एक्सपिरियन्स केलाय पुणे हा कसा शहर आहे. आता पोचलोय, तुम्हाला दाखवतो किती सुंदर असं बनवलेलं आहे त्या. खूप क्राऊड आहे, खूप क्राऊड आहे. तर थोडा जवळ आलोय आता, बघा तुम्ही किती सुंदर असं आहे मूर्ती आहे. तर आता जाऊया पुढचे गणपतीकडे, जो गण मेन आम्हाला गणपती तिथे पण जाऊ. तर आता पोहोचलो ना आम्ही एंट्रन्स जवळ, राजाराम मंडळ जिथे आम्हाला मेन यायचं होतं ते एंट्रन्सला पोहोचलो.
म्हणजे एकदम सुंदर असे, तुम्हाला काय व्हिडिओमध्ये एवढे नाही वाटणार, पण असे समोरचे बघायला एकदम सुंदर असे वाटते, एकदम सुंदर. म्हणजे काय बोलू तुम्हाला, मस्त एकदम एंट्रन्स आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया कसा मेन काय आहे त्या. आता चाललो ना आतमध्ये आणि ते क्राऊड आहे पण एवढा जास्त नाही पण आहे. तर आता आलोय मेन, तर लाईट आली बंद झाली, काय माहित थोड्या वेळाने केली वेळी चालू तर स्टोऱ्या वगैरे टाकायला होतील आम्हाला. तर आता बघूया आतमध्ये जाऊन कसा काय येतो सीन. आलतेलो इथं खरा, पण इथं आता समायला खरं बंद झाले. तर आता चाललो ना आम्ही घरी, आता काय थांबून अर्थ नाही. राजारामच्याकडून निघलेलो बाहेर नाही तर किती सुंदर अशी मूर्ती बघायला भेटली. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, म्हणजे डेकोरेशन पण मस्त बनवले एकदम. किती सुंदर अशी मूर्ती आहे तुम्ही बघू शकता हो. आणि इथे बारकी मूर्ती पण ठेवलेली आहे त्यावी, म्हणजे एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्हाला जर असं काही वाटत नसेल काही मोबाईलच्या क्वालिटीमुळे, पण समोरच्या बघायला खूप सुंदर अशी दिसते. तर आता घेतो पाया पडून आणि एक दोन फोटो काढतो. तर आता झाले गणपतीच्या पाया पडून, मस्त अशी मूर्ती आहे. सोबत एक छोटासा गणपती आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती ठेवलेली आहे. आणि डेकोरेशन म्हणजे खूप सुंदर असे आहे. मोबाईलमुळे थोडासा समजून नाही येणार, पण मस्त एकदम असे आहे. आता निघतो आम्ही घरी जावायला. बघू जर रस्त्यात तिथे अजून मूर्ती बघायला भेटली तर तिथे पण जाऊ. आता जातो घरी. तर आता आलो गाडीत बसलो, आता बघूया पुढे काय करायचं आहे, विचार चाललो आहे अजून सर.
म्हणजे सरळ दगडूशेठला जातो तेव्हा दगडूशेठ दिसतं का मंदिर? तेव्हा सरळ दगडूशेठला जातो.
बघू आता काय खावायला जावायचं का मग काय करायचं. तर जाता आता इथे एक सुंदर अशी मूर्ती आहे, म्हणजे दिसणार तर नाही, लाईट खूप रिफ्लेक्ट होते, पण मस्त आतमध्ये एक मूर्ती ठेवली हवी. तर आता आम्ही रस्त्याने जात होतो आणि एकदम सुंदर असा आम्हाला दिसला गणपतीचा या. तर आता आलो ना आम्ही, तर आता जातो आतमध्ये बघायला कसा काय आहे त्या. आता चाललो ना आतमध्ये, बघतो कसं काय आहे. तर तुम्हाला काही मोबाईलमध्ये समजून नाही, पण किती सुंदर अशी आतमध्ये डेकोरेशन आहे. तर बघा किती सुंदर असा गणपती आहे. आणि आतमध्ये अजून पण आहेत जगन्नाथाच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता.
आता आलो बस आणि इथं हॉटेल दिसलं, तर काहीतरी खाऊ येऊन घेता हो. बघू जर काही खाण्यासारखं भेटलं तर खाऊ, नाही तर मग वापस बघू हायवेला कुठे काही खावायला भेटत असेल. मग पहिले जाऊन चेक करता हो काय आहे का नाही, पुढच्या पुढे बघू. मग हॉटेलमध्ये बसलेलो आणि इथे नो एंट्री लिहिण्या जागी हायवे नो ॲडमिशन लिहिले. फोकस होते का नाही रे? फोकस झाला बघा, नो ॲडमिशन लिहिले. काय बोलावा, हसू बघायची पाले आले इथे. नो एंट्री जागी नो ॲडमिशन लिहिले. काही काय बरं शाळेला आहे का काय बरं? आता बसून जेवायला बघता, थोडा मागवा गिंगवायला सामान. तर गाईज, खूप टाइम झाला आणि खूप जमलो, त्यामुळे आता इथे ब्लॉग्स ॲड करत आहे. तर आवडल्यास तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजिबात. Tata, bye bye.